Make way for the boss.
Santosh Deshmukh प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी चांगल्याच वाढताना दिसतायत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर आल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे अडचणीत सापडल्याची चर्चा आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्तीय समजला जातो. आता याच वाल्मिक कराडसोबत व्यावसायिक संबंध असल्याचा पुरावाच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी समोर आणल्यानंतर आता आणखी एक व्हिडिओ समोर आणलाय. यामधील एका व्हिडिओत धनंजय मुंडे वाल्मिक कराडसोबत असून दुसऱ्या व्हिडिओत मुंडेंच्या हाती बंदूक आहे. यावरूनच दमानिया यांनी तोफ डागली आहे. दमानिया यांनी ट्विट करून असं म्हटलंय की हे असले बॉस, इंस्टाग्रामवर अशी रील्स दाखवल्यानंतर नवीन पिढी यामधून काय प्रेरणा घेणार? कष्ट न करता पिस्तूल दाखवून पैसे कमावणं सोपं असंच त्यांना वाटतं. आपला देश असा असणार आहे का? हे देशाबद्दल विजन असणार आहे का? ताबडतोब बीडमधील सगळ्या शस्त्र परवान्यांवर चौकशी लावा. गरज नसलेले सगळे परवाने रद्द करा. अन्य एका व्हिडिओमध्ये वाल्मिक कराडच्या भोवती पोलीस पाहून संताप व्यक्त केलाय. हे पोलीस आहेत का वाल्मिक कराडांचे नोकर? एस पी नवनीत कोवत यांनी ताबडतोब आदेश द्यावेत की कोणत्याही पोलीस ऑफिसरनं यापुढे जी हुजुरी करता कामा नये. तसंच त्यांनी अन्य एका ट्विटमध्ये म्हटलंय की महाराष्ट्रातील सगळ्या शस्त्र परवान्यांची ताबडतोब चौकशी लावा. जिथे गरज नाही असे सगळे शस्त्र परवाने रद्द करा. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, गुंडांचा नाही. त्यामुळे बीडचे नवे पोलीस अधीक्षक नवनीत कोवत याची कशा प्रकारे दखल घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.